मी अरुण घोडके, Shivchintan. ऐतिहासिक कागदपत्रांचा ठेवा हा केवळ भूतकाळाचा संग्रह नाही, ते राष्ट्राचे आत्मस्मरण आहे. जे राष्ट्र आपला इतिहास जपतो तेच राष्ट्र ताठ मानेने वर्तमानात टिकू शकते आणि आत्मविश्वासाने भविष्य घडवू शकते. इतिहास जिवंत ठेवणे म्हणजे राष्ट्र जिवंत ठेवणे होय. राष्ट्रीय अभिलेखागार, महाराष्ट्र राज्य अभिलेखागार, इतिहास संशोधन मंडळी यामधून मराठेशाही, पेशवाई, निजामशाही आणि इंग्रजांच्या काळातील दप्तरांचा महासागर अक्षरशः दडलेला आहे. ऐतिहासिक कागदपत्रे, सनदा, इनामपत्रे, महसूल नोंदी, न्यायनिवाडे अशी असंख्य मूळ ऐतिहासिक साधने इथे मौनात उभी आहेत. या संस्था संशोधनासाठी ज्ञानाची तपश्चर्याच आहेत. हजारो हस्तलिखिते, ताडपत्रे, ग्रंथ इथे आहेत. याशिवाय मंदिराच्या गर्भगृहात, मठांच्या कपाटात, वाड्यांच्या गाभाऱ्यात आणि घराण्यांच्या पेटाऱ्यातही तो इतिहास दडलेला आहे. दानपत्रे, ताम्रपट, बखरी, जुन्या नोंदवही याच ठिकाणी इतिहासाचा खरा आत्मा असतो. ही कागदपत्रे नसती तर इतिहास केवळ कथा ठरला असता. राज्यव्यवस्था, समाजरचना, लोकजीवन, युद्धनीती, आर्थिक व्यवहार या सर्वांचे प्रतिबिंब या कागदपत्रामध्ये स्पष्टपणे उमटलेले असते. कागद झिजला तरी सत्य टिकून राहावे, हीच जतन प्रक्रियेची खरी भावना. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.